Indrayani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळते की आता नारायणीला जो मुलगा बघायला आलेला असतो तो मुलगा आणि त्याच्याबरोबर आलेली ती बाई दोघं जण बोलत असतात. तर तो मुलगा हा सांगत असतो की नारायणी ही फक्त शिडी आहे आपल्याला ह्यांच्या प्रॉपर्टीपर्यंत पोहोचवण्यासाठी. हे मंदिर जे तुला दिसतंय ना हे सुद्धा यांच्याच मालकीचं आहे. आता इकडे ती मुलगी म्हणत असते, ती मुलगी अगदीच दिसायला सर्वसामान्य आहे, तुला ती अजिबातच शोभत नाही. आता हे ज्यांचं बोलणं सुरू असतं आणि हे सगळं काही इंदू ऐकते, कारण इंदू ही त्या मुलाचा म्हणजेच प्रेमनाथचा मोबाईल घरात राहिलेला असतो आणि तो देण्याकरिता तिथे आलेली असते. मोबाईल दिल्याबरोबर इंदू तिकडून मागे जाते तर ती बाई म्हणत असते, मला वाटतं त्या मुलीने सगळं ऐकलंय. प्रेमनाथ तिला सांगतो की हे बघ, तिने ऐकलं जरी असेल तरी काही फरक पडत नाही. या घरात फक्त मोठ्या बाई म्हणजेच त्या आनंदीबाई आहेत ना, त्यांच्या शब्दाला किंमत आहे, त्यामुळे आपल्याला काही फरक पडणार नाही. तर दुसरीकडे आनंदीबाई म्हणजेच मोठ्या बाई घरामध्ये लग्नाची तयारी करायला सुरुवात करतात, सगळ्यांना गिफ्ट्स वगैरे दाखवत असतात. अंताजीला सांगत असतात की हे बघा सुट्टी घ्या, आता घरात कामं वगैरे आहेत. त्याबरोबर आता इकडे काका आणि काकी दोघं जण बोलत असतात. काका म्हणत असतात की आपण काही करू शकत नाही. तर काकी त्यांना सांगत असते, अहो असं काय बोलताय, नारायणीला तो मुलगा पसंत नाहीये. त्यावर काका सांगतात, हे बघ अगं माझा आवाजच माझ्या घरातल्यांना आवडत नाही, म्हणूनच तर त्यांनी माझ्या बाबतीत. इतक्यात त्या ठिकाणी इंदू आलेली असते. तर आता काका काकीला सांगत असतात की अगं त्याच्या श्रीमंतीपुढे, त्याने आणलेल्या गिफ्ट्स पुढे आता मोठ्या वहिनी पूर्णपणे भुलून गेलेल्या आहेत, त्यामुळे त्या माझं काही ऐकणार नाही. तर पटकन इंदू म्हणते, खोटं आहे ते सगळं. त्याबरोबर काका तिला विचारतात, काय म्हणालीस, काय खोटं आहे? त्याबरोबर आता इंदू त्यांना सांगायला लागते आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. Thank you.